नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सियाराम्स, लिनन, रेमंड असे ब्रँडेड कपडे मिळण्याचे एकमेव दुकान म्हणजे कापसे कापड होलसेल मार्केट. आपल्या दसूरपाटी येथे Shambhuraje garments and Divya sari centre घेऊन येत आहेत अनेक व्हरायटीजच्या साड्या, चिल्ड्रन वेअर, सर्व A to Z readymade कपडे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत संपूर्ण कुटुंबाची खरेदी आता एकाच छताखाली. कापसे कापड wholesale market, Shambhuraje garments and Divya sari centre, Dasurpati. Proprietor Mahesh Bharat Kapse. Mobile number 9665993515. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या jilha parishad व पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहेत. medad panchayat samiti गणातील व medad गावातील कार्यकर्त्यांनी natha aaba lavate patil यांच्या उमेदवाराची मागणी केली होती. त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार राम सातपुते यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संग्रामनगर jilha parishad गटातील medad panchayat samiti गणातील bhajap व महायुतीच्या नेते व कार्यकर्त्यांचा snehmelava medad panchayat samiti गणाचे लोकप्रिय नेतृत्व व माजी सरपंच भाजपचे नेते natha aaba lavate patil यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमासाठी गणातील नेते व कार्यकर्ते यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे rashtriy upadhyaksh व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की, भारत माता की, natha aaba आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, natha aaba आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज या स्नेहमिलन कार्यक्रमानिमित्त उपस्थित भारतीय जनता पार्टीचे युवा नेते रामभाऊ कचरे या ठिकाणी उपस्थित, रजतदादा वाघमोडे उपस्थित असणारे नागेशजी वाघमोडे, सोमनाथदादा चिरंजीव वाघमारे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मंचावरील मान्यवर घनश्यामराव उपस्थित असणारे सर्व मान्यवर मंडळी, आज या ठिकाणी 2 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टी म्हणून एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी एक स्नेहमिलन कार्यक्रम ठेवायचा असं आबांनी सांगितलं आणि आज हा कार्यक्रम होतोय. आणि योगायोग बघा कसा असतो, आज आबाचं स्नेहभोजन आहे आणि आज महाराष्ट्रात सगळीकडे कमळ फुललेलं आहे.
असं मालेगाव, भिवंडी ते जाऊ द्या, पण मुंबई bhajap आलंय, पुण्यामध्ये bhajap आलंय. या ठिकाणी सगळ्या मोठमोठ्या महानगरपालिका, नांदेड असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, सगळीकडं भारतीय जनता पार्टीची सत्ता या सगळ्या महापालिकेत आली. त्यामुळं येणारा गुलाल हा आपला असेल. आणि मागच्या 5 वर्षामध्ये जे काम केलं त्या कामाच्या जोरावरती या medad गावाने कशाचा विचार केला नाही आणि कामाचा माणूस म्हणून मला विधानसभेला लीड दिला. या गणामध्ये जवळजवळ बऱ्याच गावाने भारतीय जनता पार्टीला बहुमत दिलं. म्हणून अतिशय निष्कलंक असणारा कार्यकर्ता, उभ्या आयुष्यामध्ये कधी कुणाला उलट बोलले नसतील आबा, सुईच्या टोका एवढा सुद्धा चारित्र्यावर डाग नसणारा माणूस. ठीक आहे, आज आरोग्याने त्या ठिकाणी इतक्या याच्यातून जर माणूस चांगला असला, निखळ मनाचा असला तर देव सुद्धा मागं उभा राहतो. आबा इतक्या मोठ्या आजारातून बाहेर पडले. मी दाव्याने सांगतो की पुढे कोणी बी येऊ द्या, हा पैलवान त्या ठिकाणी लाल मातीतला 100% चितपट केल्याशिवाय राहणार नाही. अजून बोलायला लागले, कोण पुढे जाऊ शकतो, कोण कुणी येऊ द्या, मी दाव्याने सांगतो medad गावातून जर गावातला जरी उमेदवार असला तर 1000 मताचं लीड आम्हाला या गावातून भेटतं. आणि पंचायत समितीची पहिली उमेदवारी या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टी म्हणून आज आपण आम्हाला देण्याचा विचार करतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कधी कुणाच्या त्या ठिकाणी भांडणं लावले नाही, कधी कुणाचे रस्ते अडवायला लावले नाही. मी सांगितल्याप्रमाणे या माणसाला त्या ठिकाणी आपला घरातला माणूस इथली जनता समजते. त्यामुळे ही nivadnuk सुरू झालेली आहे, फॉर्म भरायचा आजपासून सुरू झालंय. मी medad मधल्या जनतेला विनंती करतो, तुम्ही 2019 पूर्वीचा काळ आठवा, डीपी जळाला तर पैसे गोळा करावे लागत होते का नाही? लागत होते का नाही? मी आमदार झाल्यापासून एकाही व्यक्तीला त्या ठिकाणी डीपी जळाल्यानंतर शेतकऱ्याला पैसे गोळा करावे लागले नाही. डीपी जळाल्यानंतर मला फोन केला की डीपी बसतो. या ठिकाणी अनेक कामं आपण मागच्या 5 वर्षामध्ये केले. medad येळू रस्ता असेल, medad आता उमऱ्या रस्त्याचं त्या ठिकाणी काम सुरू आहे, ते अंतिम टप्प्यात आता लवकर सुरू होईल, अजून राहिलेलं सगळे रस्ते या ठिकाणी medad फोंडशिरस रस्ता असेल, सगळे रस्ते जवळजवळ आपण मागच्या 5 वर्षामध्ये पूर्ण केले. कोट्यवधी रुपयाचा निधी या भागासाठी टाकला. लाडकी बहीण सारखी योजना आहे, मागे त्याला सोलर सारखी योजना आपल्या सरकारने दिली. त्यामुळे महाराष्ट्रात आज सगळीकडे कमळ फुलायला लागलाय. गणित पक्क बसवलेलं आहे. उमेदवारी देताना अभ्यास करून भारतीय जनता पार्टी देते, त्यामुळे विश्वासाने सांगतो आपण सगळ्यांनी मिळून कमळाच्या मागे उभं राहावं. मी दाव्याने सांगतो, या ठिकाणी आबा चांगल्या पद्धतीने काम करतायत. आज ते इतक्या मोठ्या आजारातून बाहेर पडलेले आहेत आणि आपण सगळ्याच्या याने आशीर्वादाने ते आपली सगळ्यांची सेवा करतील. आज इतक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मित्रांनो, या ठिकाणी विरोधकाचा एकच अजेंडा आहे. माझा अजेंडा काय आहे की आपल्याला गोरगरिबाचे ऑपरेशन करायचे, शेतकऱ्याचे त्या ठिकाणी कामं झाले पाहिजे, माळशिरस तालुक्यातल्या दुष्काळी गावाला पाणी आलं पाहिजे, गोरगरिबांना त्या ठिकाणी मला भेटायला मध्ये कुणी लागत नाही, डायरेक्ट फोन करू शकता, मला भेटायला येऊ शकता. आपला अजेंडा काय तर माळशिरस तालुक्याचा विकास झाला पाहिजे. विरोधकाचा अजेंडा एकच आहे, सगळे एक व्हायला लागले, रामभाऊला थांबवायचं कसं? काय अजेंडा आहे त्यांचा? रामभाऊला थांबवायचं कसं? त्याच्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला रामभाऊला थांबवायचंय का माळशिरस तालुक्याचा विकास करायचा आहे, तुम्ही ठरवायचंय. अरे रामभाऊ थांबणाऱ्यांना तर मुळीच नाही या ठिकाणी रामभाऊ थांबणाऱ्यांना तर मुळीच नाही. माझ्या भाषणानंतर बोला, माझ्या भाषणानंतर बोला, बसा बसा, बोलतील तुम्हाला माहिती देतो माझं झालं की.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हा, भावना अनावर होतात कधी कधी कार्यकर्त्यांच्या. त्याच्यामुळे
धनगर समाज पाठीशी आहे रामभाऊ.
आपल्याला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये तालुक्याचा विकास करायचा आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून जोरात तालुक्याचा विकास करायचा असेल तर कमळाशिवाय पर्याय नाही. आज या ठिकाणी बघितलं, मुंबईमध्ये इतके वर्ष झालं ठाकरेंची सत्ता होती, परंतु आज एक हाती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची सत्ता आलेली आहे. त्याच्यामुळे या तालुक्यामध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला विकास करायचा आहे. काही गडी मोहिते पाटलाच्या जाऊन पाया पडले. आता त्या दिवशी बाळादादांनी स्पष्ट सांगितलं, मला धैर्यशील भैयाला शरण आल्यामुळे आम्ही आमदार केलं. असली शरण आलेली आमदारकी चालते का हो तुम्हाला? कधीच चालणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना ठरवायचं. तुम्ही राम सातपुतेवर टीका करू शकता. काल परवा तर गडी काय म्हणला, राम सातपुतेची चमडी काढायची म्हणजे चामडं काढायचं. अरे असे नाही बघितले, असंच इथपर्यंत आलोय का? त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना मिळून हे गडी सगळे एक व्हायला लागले. राम सातपुतेला थांबवायचंय, राम सातपुतेला थांबवायचंय, उठलं की शिव्या देत होतं. परंतु राम सातपुतेच्या मागे महालक्ष्मीच्या हातातलं कमळ आहे, त्यामुळे मला थांबवणं कधीही त्या ठिकाणी यांना शक्य होणार नाही.
त्यामुळे आजची हे जे कॉर्नर सभा आहे, मी विश्वासाने सांगतो, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या भागातून विकास करायचा आहे. उमेदवार भारतीय जनता पार्टी विचार करून देईल. पुढच्या 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्वे होतील, त्याच्यानंतर उमेदवार सगळे ठरतील जिल्हा परिषदेचे वगैरे. परंतु माझी तुम्हाला मेडदकरांना विनंती आहे, 2 उमेदवार जेव्हा उभा राहतात त्याच्यात तुलना करायची, उमेदवार कसे आहेत. त्यांच्यात तर आधी उमेदवार डिक्लेअर करायची हिंमतच नव्हती, पण 2 उमेदवार डिक्लेअर करायच्या आधी त्या ठिकाणी आम्ही आधी केला डिक्लेअर, तुमचा येऊ द्या पुढून, परंतु 2 उमेदवाराची तुलना करायची, त्याच्यानंतर 2 पक्षांची तुलना करायची. आज महाराष्ट्रात सगळीकडे कमळ आहे, यांची तुतारी कुठं गायब झाली कळलं, कुठं गायब झाली कळत नाही आहे. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या सगळ्यांना विनंती करायची, या निवडणुकीमध्ये अधिक ताकदीने जोमाने आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणल्याशिवाय आपण शांत राहणार नाही. रस्त्याची कामं झाले, गोरगरिबाची ऑपरेशन झाले, या ठिकाणी शेतकऱ्यांचं असेल कुणाचंही कोणतंही काम अडून राहत नाही. यांना त्या ठिकाणी आपण जर भेटायला गेलो तर यांचे पीएचडी 10-12 जणांची रांग असते आधी. त्याच्यामुळे तुम्ही ठरवायचंय की कामाचा माणूस कोण, आणि निवडणूक सरळ सरळ स्ट्रेट फाईट आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मेडदकरांनी ठरवायचं आहे, मोहिते पाटलाचा उमेदवार निवडून आणायचा का भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणायचा हे तुम्ही ठरवायचं. काही कधी म्हणते मोहितेचा नाही, जानकर साहेबांचा काही नाही, सगळे मोहितेच्या मांडीला मांडीला बसले. त्याच्यामुळे उमेदवार मोहिते पाटलाचाच आहे इथं. त्यामुळे आपण ठरवायचं आहे की या पश्चिम भागातून उमेदवार मोहिते पाटलाचा निवडून द्यायचा आहे का आपल्याला भाजपचा निवडून द्यायचा हे ठरवायचं आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांना मिळून या ठिकाणी येत्या काळामध्ये ताकदीने काम करायचं आहे. आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ यांच्या नेतृत्वात सोलापूर लोकसभेत, सोलापूर महानगरपालिकेत 87 उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले, 87 जागा निवडून आल्या. काँग्रेसच्या 2, dhairyashil mohite patil तिथं काय म्हणजे त्यांची तिथं प्रभारी म्हणून निवडणूक झाली, प्रभारी त्या तुतारीचं एखादं निवडून आलं काय माहित नाही सोलापूरला. कारण काय आहे की लोकांनी ठरवलंय की आता भारतीय जनता पार्टी सोबत उभा राहायचंय. इतकी मोठे कामं व्हायला लागले, आपल्या माळशिरस तालुक्यातून शक्तीपीठ महामार्ग चाललाय, त्यामुळे अशी चांगले कामं करणारी आपली पार्टी आहे. त्यामुळे येत्या 5 तारखेला आपल्याला भरघोस मताने ज्याचं कमळ आहे त्या चिन्हावरती बटन दाबून सर्वत्र भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी करायचे. त्या ठिकाणी आपले जेव्हा उमेदवारी अर्ज भरायचे त्यावेळेस आपल्याला ताकदीने भरायचे. त्यामुळे या medad गावातून जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी यावं एवढीच विनंती करतो. आज या ठिकाणी सगळे कार्यकर्ते स्टेजवर आहेत, अजून 2 दिवसांनी अजून वाढतील, काळजी करू नका. त्यामुळं या गावातून मोठ्या प्रमाणात आपल्याला मताधिक्य घ्यायचंय आणि विश्वासाने या भागाचा विकास करायचा आहे. आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. नमस्कार. नमस्ते. नमस्ते. बरं चल जायचं इथून पाहिजे.
नाही नाही, गाडी.
नमस्कार.
medadमधील सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की natha aaba lavate यांच्या घरी जेवण करण्यासाठी उपस्थित राहावे ही विनंती.